एक व्यक्ती आहे. मी लहानाचा मोठा पोलिसांच्या संरक्षणामध्ये झालो. पोलिसांचे जे उपकार आमच्या कुटुंबावर आहेत ते मी कधी विसरू शकत नाही. पण असा कोणतरी एक अधिकारी येतात, असे कोणतरी एक अधिकारी येतात आणि कोणाच्या सांगण्यावरून जर हे वागत असतील आणि ratnagiriचं वातावरण जर त्यांना खराब करायचं असेल तर ही आता जबाबदारी निवडणूक आयोगाकडे आहे आणि तशी मी ती तक्रार केलेली आहे. मी आजही सांगतो, परवा घडलेलं प्रकरण, babu mhap जर माझ्या गाडीच्या जवळ आला नसता, तो आहे की नाही ह्याचा मला फरक सुद्धा पडला नसता. तो का माझ्या गाडीच्या जवळ आला, आता ती इन्क्वायरी करायची जबाबदारी आता पोलिसांवर आहे. स्वतःची गाडी सोडून दहा गाड्या पुढे येऊन माझ्या गाडीच्या मागे का उभा राहिला? हा कुठला कटाचा कुठला भाग असू शकतो का? किंवा त्यांना काही वातावरण बिघडवण्याची कुठली तरी <clears throat> कुठला तरी कट रचवायचा होता का? हे आता पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि आचारसंहितेचा त्रास नागरिकांना होऊ नये याच्यासाठी कलेक्टर साहेबांना एक वेगळं पत्र मी पाठवणार आहे की नागरिकांना जो काही त्रास होतो आचारसंहितेचा, आमचा काही नाही, आम्हाला आमचा दिवस रात्र तुम्ही घर चेक करू शकता, आम्हाला काय, आमचं सगळं उघडं आहे. पण आचारसंहितेचा त्रास हा नागरिकांना होऊ नये हेच माझं त्यांना सांगणं असेल.